केंद्रीय निवडणूक आयोगानं इंडिया आघाडीच्या शिष्टमंडळाला भेटीसाठी वेळ दिलेली आहे. आज दुपारी 12 वाजता भेटीसाठी वेळ देण्यात आली आहे आणि या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगानं काँग्रेस खासदार जयराम रमेश यांना एक पत्रही दिलंय. फक्त 30 जणांच्या भेटीसाठी परवानगी देण्यात आलेली आहे. मत चोरी प्रकरणी ही भेट असल्याचं बोललं जात आहे. सागर आव्हाड आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. सागर, 12ची वेळ देण्यात आलेली आहे आणि आजच खरं तर मोर्चा निघणार आहे, नेमकं याकडे कसं पाहताय?
की संपूर्ण NDA आघाडीचे खासदार जे आहेत ते आज निवडणूक आयोगावरती मोर्चा काढणार आहेत आणि मोठी तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. पोलिसांनी या ठिकाणी परमिशनही नाकारलेली आहे. अनेक जे खासदार आहेत त्यांची मतं चोरीला गेलेली आहेत. आपल्याबरोबर राजू शेट्टी आहेत, तेही राजू शेट्टी साहेब, मतं जी आहेत ती चोरीला गेलेली आहेत, परमिशन नाकारली जाते, 30च लोकांना परमिशन दिली जाते, काय सांग?
खरं तर परवानगी नाकारलेली असली तरीसुद्धा परवानगी तोडून मोर्चा काढला पाहिजे असं माझं मत आहे. अर्थात मोर्चाच्या नेतृत्वाने ते ठरवायचं आहे, परंतु आज पहिल्यांदाच अशा प्रकारचा इतिहासामध्ये मोर्चा निघतो, याबाबत निवडणूक आयोगानं सुद्धा अंतर्मुख झालं पाहिजे. निवडणूक आयोग स्वायत्त आहे, संविधानानं निवडणूक आयोगाला काही अधिकार दिलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जर निवडणूक आयोग संशयाच्या भोवऱ्यामध्ये जर असेल तर निश्चितच ती विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्यामुळं निवडणूक आयोगानं खुलेपणानं सर्वसामान्य हे प्रश्न केवळ राहुल गांधींच्याच मनात आले तशातला भाग नाही, हे प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनातले सुद्धा आहेत आणि त्याचं खुलेपणानं उत्तर निवडणूक आयोगाकडनं आलं पाहिजे.
नक्की काँग्रेसचे खासदार आक्रमक पाहायला मिळतात.
आणि आज जे राहुलजी गांधी यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो निवडणूक आयोगावर मोर्चा आहे तो यासाठी की वारंवार आमचे नेते राहुलजी गांधी सातत्यानं आरोप करत आहेत निवडणूक आयोगावर, परंतु ते निवडणूक आयोगावर आरोपच करत नाहीत तर सिद्ध करूनसुद्धा त्यांनी दाखवलं की कुठं कुठं मताची कशी कशी पद्धतीनं चोरी झाली, चार चार ठिकाणी पाच पाच ठिकाणी कसे मतदारांचे नाव आहेत आणि ते कोण्या कोण्या देशा कोण्या कोण्या राज्यात आहेत हे सगळं त्यांनी दाखवल्यानंतरसुद्धा त्यांनी जाग आली नाही म्हणून मोर्चा आहे.
नक्की आपण जर पाहिलं तुमचीही मतं काही चोरीला गेली आहेत, तुमच्या मतदारसंघात काय परिस्थिती होती?
2019ला या संदर्भामध्ये मी रीतसर तक्रार केली होती, पण त्या तक्रारीला काही उत्तर मिळालं नव्हतं, कारण अचानक मतमोजणीच्या संध्याकाळी आदल्या संध्याकाळी वायफायवर वेगवेगळे हे माझ्या मोबाईलवर काही कनेक्शन्स जोडलेले दिसले. इथं वायफाय नाही असं सांगितलेलं होतं, तरीसुद्धा ते मिळाल्यानंतर मी त्याचा खुलासा विचारला, परंतु तो खुलासा मला काही समाधानकारक वाटला नाही. आणि आम्ही नेहमी लोकांच्यामध्ये राहतो, त्यामुळं अंदाज येतो जनभावना काय आहे ते. पण तरीसुद्धा जोपर्यंत आपल्याकडे पुरावे नाहीत तोपर्यंत आपण काय.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.